नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः. आज या ठिकाणी गोरक्षनाथ सेवा आश्रमामध्ये गेल्या वर्षापासून तुम्ही सर्व मंडळी या ठिकाणी हरिभक्तपरायण भरत महाराज जती यांनाही मनापासून धन्यवाद की बाबा आज या सर्व वारकऱ्यांना सगळ्यांना एकत्र संतवारी करता येईल. वाऱ्या आपण दोनच करतो, एक बाबा निवृत्तीनाथाची, दुसरी करतो आपण माऊलीची आणि तिसरी करतो माझ्या पांडुरंगाची. ज्या मायबापाची वारी आहे ती वारी झाल्याच्या नंतर वारी काय सहसा कोणाची होत नाही. आषाढी कार्तिकीलाच फक्त लोक पळतात, बाकी इतर वेळेला काही जात नाही. पण बाबांनी एक चालवलेला उपक्रम हा सर्वांच्या दृष्टिकोनातून फायद्याचा आणि श्रेष्ठ ज्येष्ठ आहे. श्रावण महिना म्हटलं की आपल्याकडं पवित्र महिना मानला जातो. आपल्याकडं श्रावण सुरू होतो तो श्रावण महिन्यापासून, पण श्रावण खरा सुरू होतो तो भाद्रपदमध्ये याच्या अधिक आषाढ मासापासून, कारण तो आपल्याकडं नाही, तो उत्तराखंडच्या बाजूला. पण आपण इथं श्रावण महिना धरतो. श्रावण महिन्यामध्ये पवित्र स्थान आपण मानलं जातं. या पवित्र स्थानामध्ये पंढरीचा पांडुरंग परमात्मा म्हणजे विष्णू परमात्मा शेषशयनी निद्रास्थ होतात. म्हणून पुढे येणाऱ्या कालखंडामध्ये कार्तिक स्नानामध्ये आपण काकडा करतो. काकडा करत असताना पांडुरंगाला उठवतो आणि त्यावेळेला जागा करतो. हा वारकरी संप्रदायाचा नियम आहे. पण वारकरी संप्रदाय आणि नाथ संप्रदाय असं वेगळं नातं कोणतंच नाही, तर नातं एकच आहे, ते गुरु आणि शिष्याचं नातं आहे. मनुष्य कितीही मोठा झाला, कितीही श्रीमंत झाला, कितीही विद्वान झाला तरी तो गुरुच्या पुढे नसतो आणि देवसुद्धा गुरुपेक्षा श्रेष्ठ नसतो. म्हणून गुरु हा सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणून प्रमाण दिलंय त्याला, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा. मग जर गुरु सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे तर त्या सद्गुरूला आपण शरण गेलं पाहिजे. आज प्रत्येक जण बघितलं तर या ठिकाणी माळकरी आहे, वावगं सांगायची गरज नाही. ज्यांनी माळ घातलेली त्यांनी प्रत्येकाने गुरु हा केलेलाच आहे. पण त्या गुरुचं स्मरण आपल्या जर अंतकरणामध्ये प्रतिदिनी असेल तर महाराज वेद सुद्धा प्रमाण देतात, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मैन श्री गुरुवे नमः. गुरुविन कोण बताय वाट. आपल्याला देवाचा रस्ता जर पाहायचा असेल, देव जर बघायचा असेल तर तो सहजासहजी भेटत नाही. मग याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर त्याचा एक मार्ग आहे. जसं कोर्टामध्ये केस लागली, गुन्हा दाखल झाला, गुन्ह्याप्रमाणे आपण कोर्टात गेलो, कोर्टात गेल्याच्या नंतर आपल्याला न्यायाधीश कोणतीही बाजू पहिली विचारत नाही, विचारलं जातं ते वकिलाला. म्हणून वकील हा मध्यस्थी असतो. मुद्दा लक्षात आला? अर्थात आपण <clears throat> ज्या पद्धतीनं पाहतो, वकिलाला आपली कोणतीच बाजू माहीत नसते. माहीत आहे का? नाही. ती वकिलाला आपण स्पष्ट करतो की बाबा असं असं माझं आहे आणि यामुळं हा सगळा प्रकार घडतोय. पण त्या वेळेला तो वकील आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे भांडवल कोणाचं आहे? आपलंच आहे. तसंच इकडे या, तो वकील तिथपर्यंत नेतो, तिथून तो न्यायाधीशापर्यंत देतो. न्यायदेवता तुम्हाला न्याय देते. मग चुकीची की बरोबर ही त्यावेळेचा प्रश्न. मग तुम्ही म्हणाल असं का म्हटले बाबा, चुकीचा की बरोबर? तर चुकीचा आणि बरोबर, एखाद्याने चुकीचं कर्म केलंय पण त्यांनी जर 2 रुपये दिले तर त्याचंही कार्य सक्सेस करून घेतात, म्हणजे चुकीच्यालाही बरोबर करतात. याचं नाव आहे काळा कोट. बरोबर? तसं आपल्या जीवनामध्ये या आपण सुद्धा काळच पांघरलेलं आहे, आपल्याजवळ काळं आहे आणि हे काळं बाहेर जर काढायचं असेल तर संतांच्या पायावर डोकं ठेवावं लागतं. संतांच्या पायावरून डोकं ठेवल्याच्या नंतर आपल्याला जी प्राप्ती होते ती सद्गुरूची होते. आणि सद्गुरूची एकदा प्राप्ती झाली की माणूस देवरूपाला जातो. म्हणून देव पाहावयासी गेलो तेथे देवची होऊन गेलो. प्रसंग आहे की संत तुम्हाला सद्गुरूपर्यंत पोहोचवतात आणि सद्गुरू तुम्हाला भवसागरातून पार करून नेतात, म्हणजे देवापर्यंत पोहोचवतात. मग देवाचं आपलं नातं त्यावेळेला घट्ट होत. सर्वसामान्य माणूस पहा, उदाहरण देतो तुम्हाला की एखाद्याला काहीच नाही, त्याला काहीच गंधच नाही कशात, त्यांनी कधी टाळ ऐकला नाही, कधी मृदुंग ऐकला नाही, कधी देवाचं नामस्मरण ऐकलं नाही, त्याचा केवळ राक्षसी कारभार आहे. पण संतांनी त्याच्या पुढं गायलेली संतवाणी ही त्याच्या कानावर पडली, ती गात असताना त्याला चाल दिली, रंग दिला, रूप दिलं. त्यावेळेला ती संतवाणी त्याच्या कानात जाते आणि मग त्याचं मन असं होतं की आपण सुद्धा हे गुणगुणलं पाहिजे, म्हणून तो सुद्धा गुणगुणायला सुरुवात करतो. मग आपल्याला सद्गुरूंनी किंवा गुरुनी दिलेला जो मंत्र आहे तो रामकृष्ण हरी. मग रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. मग रात्रंदिवस जर आपण त्याचं ध्यान लावलं तर आपण ते ध्यान करतो का? नाही. कामामध्ये काम काही म्हणा राम राम. संतांनी सांगितलं बाबा काम करता करता तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा. राम या अक्षरामध्ये ताकद बाबांनी मगाशीच सांगितली, ज्याची बेरीज केल्याच्या नंतर शेवटी किती येते? 2च येते. म्हणून राम या शब्दाला अक्षरामध्ये 2च दोनच शब्द आहेत. मग जसे तिथं दोन शब्द आहेत तसे गुरुला सुद्धा दोनच शब्द आहेत, आईला सुद्धा दोनच शब्द आहेत, बापाला सुद्धा दोनच शब्द आहेत, मग याच्यापेक्षा भावाला सुद्धा दोनच शब्द आहेत. मग तुम्ही कितीही तुलना जरी केली तर या संसारामध्ये एक उदाहरण देतो. बोल, प्रत्येकाला गुरुबीज मिळतं. अवघे हा, गुरुबीज प्रत्येकाला मिळतं, पण मिळाल्याच्या नंतर त्याला वाढवायचं, त्याला लावायचं, त्याला खतपाणी घालायचं, हे कोणाचं काम आहे? आपलं आहे. गुरुनी फक्त मंत्र दिलाय, पण त्याचा उपयोग आपण केलाच नाही, त्याला जर म्हणलंच नाही तर फायदा होईल का? नाही होणार. मग फायदा जर आपल्याला करायचा आहे तर उदाहरण, एक झाड लावलं आपण, आंब्याचं झाड लावलं. आंब्याचं झाड लावलं, त्या झाडाला त्याची कोई असते, ती कोई आपण ती लावतो, तेव्हा त्याला पाणी घातल्यावर ती झाड उगवलं जातं. झाड उगवल्यावर लगेच आंबे लागतात का? नाही, त्याला काही काळ जातो. तसं तो काळ म्हणजे काय? हरिभजना विन काळ घालवू नको. मग हरिभजनामध्ये काळ घालवायचा, ते झाड मोठं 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 होत जातं आणि त्या झाडाला फुलं येतात. म्हणजे आपल्या भाषेत काय येतो? मोहर येतो. आंब्याला मोहर म्हणतात. आणि तो मोहर आल्याच्या नंतर सगळेच सगळी फुलं ती झाडाची कैऱ्या तयार होतात का?
नाही.
नाही. त्याच्यातला अर्धा सुर्धा का बार खाली गळून पडतो आणि ठराविकच कैऱ्या उपयोगाला येतात. तसं भगवंतानी या जगतामध्ये केलेली अनेक माणसं आहेत, अनेक माणसं आहेत, पण सगळीच माणसं भजनात येतील असं तुम्हाला वाटतंय? काही आस्तिक आहे, काही नास्तिक आहे, पण त्याच्यातून त्या आंब्याला आलेल्या कैऱ्या ह्या ठराविक आहेत आणि त्या ठराविक आलेल्या कैऱ्या त्याच्यामध्ये कवळी कैरी जोपर्यंत कोई बाजत नाही, कोईच म्हणतो ना आपण, तुमच्याकडे तेच म्हणतात, कोई बाजत नाही तोपर्यंत ती कैरी आहे, म्हणजे लहान आहे. त्यावेळेला तो आंबा खायला तुरट आहे, आंबा खायला तुरट आहे. ज्या वेळेला त्याच्यामध्ये कोई बाजली जाते, ती कोई बाजल्याच्या नंतर त्या कोयीमध्ये असा काही प्रकार घडतो का त्या आंब्याचा रंग बदलला जातो, म्हणजे तो आंबा खायला आंबट लागतो. फक्त ऐका, त्याच्या पुढे गेलं ते तोच आंबा त्या झाडाला आहे, वारं आलं तरी पडत नाही, काही प्रक्रिया झाली तरी पडत नाही, पण तो परिपक्वाला जात असताना त्या आंब्याला, त्या झाडावरच तो आंबा पिकला जातो.
त्या झाडावरच आंबा पिकला जातो, त्याला आपण पाड म्हणतो. जोपर्यंत तो परिपक्व होत नाही तोपर्यंत तो खाली पडत नाही आणि परिपक्व झाल्यावर खाली पडतो. त्यावेळेला आपण त्या ठिकाणी जातो, अरे किती छान आंबा पडलाय किंवा छान पाड झालाय, या पाडाला आपण खाल्लं पाहिजे. तो पाड घेतला, कापला आणि खायला सुरुवात केली, त्यावेळेला तो आंबा गोड लागतो. प्रकार तीन झाले. एक तुरट लागला, दोन आंबट लागला आणि तीन गोड लागला. काही माणसांना परमार्थ तुरट लागतो, काही माणसांना थोडासा आंबट लागतो आणि जे त्याच्यामध्ये गेले त्यांना गोड लागतो. मुद्दा आहे का? मग त्यापुढं तो आंबा आपण पडला, त्याला कापला, खाल्ला, गोड लागला, आनंद वाटला. मग याला पिकवायचा कसा, म्हणून सगळे आंबे झाडावरून खाली घेतले आणि त्याची आपण लावली आडी. काय लावतो? आडीच म्हणतात ना त्याला. मग ती आडी लावली जाते. आडी लावल्याच्या नंतर जेवढे आंबे आपण त्या आडीमध्ये घातले तेवढे आंबे पिकले का? प्रश्न आहे माझा. तेवढे आंबे पिकले का? नाही पिकले. का बरं? काही आज पिकले, काही उद्या पिकले, काही परवा पिकले, असे पिकत पिकत सगळे गेले. म्हणून पिकलिया सेंदे कडूपण गेले, तैसे आम्हा केले नारायण किंवा पांडुरंगा, बरोबर आहे का नाही? मग त्यामध्ये ती आडी लावली, त्याच्यातून काही आंबे सगळे पिकले, पण काही आंबे नासले, काही आंबे नासले. परमार्थ वाढीला जात असताना काही असे नासके आंबे असतात का त्या परमार्थाला सुद्धा नासवायचं काम करतात. <laughs> मुद्दा कळाला तुम्हाला? म्हणून आजपर्यंत आपण जे करतोय हे फक्त एका गोष्टीसाठी, सगळे आंबे चांगले आहेत, पण जर याच्यात एक आंबा नासला, भजन कितीही चांगलं होऊ द्या हो, पण त्याच्यात एक नासका येतो आणि अख्खं भजन मोडून टाकतो, म्हणजे उपयोग नाही. म्हणून उभ्या आयुष्यामध्ये आपण आंब्यासारखं जीवन जगतोय, त्याच्यामध्ये आपण गोड झालो पाहिजे. आपण जेव्हा गोड झालो तेव्हाच सगळं काही होतं. म्हणून माऊलीनं सुद्धा प्रमाण दिलं की ज्या वेळेला ऊस साखरेचा नव्हे ऊस, ऊसापासूनच साखर तयार होते, ऊसापासूनच गूळ तयार होतो. किती जरी त्याला पुन्हा हे केलं, पुन्हा कारखान्यात घातलं तर पुन्हा त्याचा ऊस तयार होत नाही, ती साखरच राहणार. साखरेपासून पुन्हा गूळ तयार करता येईल, पण मात्र ऊस होणार नाही. तसं हे जीवन भगवंतानी एकदाच आपल्याला दिलेलं आहे आणि या दिलेल्या जन्मामध्ये आपण जर भजन केलं तर जीवनात आनंद आहे. म्हणून वेद करतय, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था अनाथाच्या नाथा तुझं नमो.
ते आपण नमन केलं पाहिजे. हरकत नाही, जास्त वेळ घेत नाही. तुम्ही सगळेजण या ठिकाणी आला. असंच तुम्हाला बाबांना मी रात्रीच सांगितलं की तुम्हाला विचारायची गरज नाही. हा आश्रम तुमचा आहे, माझं काही नाही. मी फक्त निमित्त मात्र कारणानं राखण करायचं काम करतोय. फक्त तुम्हाला सगळ्यांना ह्याच्यातून आनंद मिळावा. इथून वर जर गेलं तर 4000 5000 अशी रक्कम मागितली जाते, पण मी कुणाकडेही आलेल्या वारकऱ्यापासून तर यात्रेपर्यंत आलेल्या प्रत्येक जीवाकडं कधी रुपया मागत नाही. बाबा या फक्त एक माझी आट आहे, कचरा करू नका आणि आहे ती वस्तू नासू नका. कारण का हेच नासक आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. एक दिवस हा नासका किराणा हा नासून जाणार आहे. मी आज बोलतोय, आज तुम्ही बोलताय, पण आपलं पुढचं क्षणाचंही सेकंदाचा भरोसा आपल्याला नाही. ना तुझा भरोसा ना माझा भरोसा, सांग भल्या माणसा हा देह कोणाचा? कुणाचं हे सगळं, कुणाचे हे घर, हा देह कुणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे. मग तो आत्माराम आहे त्याचा आहे. म्हणून जोपर्यंत आपल्यात आहे तोपर्यंत आपण सगळे एकमेकाशी बोलणार आहे. ज्या दिवशी तो निघून गेला त्या दिवशी चोखा महाराज लिहितात, तुटला आयुष्याचा दोरा, येर वावगा पसारा, टाकून पळती रांडा पोरे, अंती होती रे पाठमोरे, अवघे सुखाची संगती कोणी कामा नये अंती, चोखा म्हणे फजित खोर, माझे माझे म्हणती घर. कोणतं घर? देहरूपी घर. या घराकडे जाऊच नका, हे घर काहीच नाही. या घरात लय वारस आहे, या घराला लय वारस आहे. आणि आपण गेलो तर पहिलं अग्नी लावायला पहिला आपलाच वारस आहे, हे ध्यान ठेवा. मग कमवायचं कोणासाठी? कमवतो कोणासाठी? स्वतःसाठी. आणि जर स्वतःसाठी कमवलं तर पायात चप्पल घातली नाही, कपडे नीट घातली नाही, चहा नीट प्यायला नाही, दुसऱ्याच खात राहिला, फायदा काय? पण शेवटी ज्या दिवशी जायची पाळी आली ना दादा, त्या दिवशी गेला ना, त्यावेळेला सहज माणसं म्हणतात आता आपल्याला काय होत नाही, आता असं वाटतच जावा. पोरग लगेच म्हणतं लगेच निघा. <laughs> नुसतं निघा म्हणत नाही, तो म्हणतो तू गेला का पहिलं जाळायला मीच आहे, आणि नाही जळाल्यावर ढोसून जाळायला भाव कितले.
रुसून जाळायला भावकीच थांबती ना, बाकी काय. म्हणून आयुष्यामध्ये एकच जीवन आहे दादा आहे, याच्यातून या परमार्थामध्ये तुम्ही पुढं पुढं निघत जा, हा परमार्थ वाढीला लावा आणि आपल्या धर्माची शिकवण, आपली संस्कृती या विश्वामध्ये अज्ञान जीवाला शिकवण्याचा प्रयत्न करा. एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही आलात बाबा, तुम्हालाही मनापासून धन्यवाद देतो, कारण यांचं जीवनचरित्र बाबांचं म्हटलं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. अख्खं कुटुंब परमार्थात आहे. नवे नवे तर सगळेच कीर्तनकार, सगळेच गायक, सगळेच वादक. ज्या वेळेला मी आलो त्यावेळेला तो एक वेगळा आनंद ऐकून माझं मनच भरावून गेलं. म्हणजे इतका प्रसंग आहे. म्हणजे अशा ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत, याच्यामध्ये आनंद वाटला पाहिजे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दांना वाणीला पूर्ण विराम देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
बरं. आता आपण दर्शन घेताना असं लाईनशीर यायचं, लाईनशीर असं या. हा, इकडनं.